नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा रिव्ह्यू. तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की जानकी जी आहे ती आता विचार करते, कारण तिला त्या जोगतीने पूर्णपणे असा क्लू दिलेला आहे की माऊलीने दिलं, धन्यानं विकलं, तुझ्या कोड्याचं उत्तर सोन्याचं कडं. आता खरोखर जानकीला हे तर कळालंय की ते सोन्याचं कडं जे आपण विकलं होतं त्याच्यामध्येच काहीतरी पुरावा आहे आणि म्हणून ती ऋषिकेश समोर तो विषय काढत असते की तुमचं जे सोन्याचं कडं आहे ना, तर नाना मला जे काही सांगत होते की तुझ्या ते कुलूप चावीचं जे काही पुरावा आहे ना, तर त्याच्याच काहीतरी निशाणी त्या सोन्याच्या कड्यावर असणार आहे, आपण त्याचा शोध घ्यायला हवा आहे. तेव्हा आता त्यांचं बोलणं ओवीने ऐकल्यावर ओवी म्हणत असते की आई, तुझ्या सोन्याच्या कड्याबद्दल बोलतीये ना, तर मला माहीत आहे त्याच्यावरची डिझाईन. पण नेमकं आता इकडे जानकी तिला हळूच खुणवते, कारण ऋषिकेशला माहीत नसतं की ओवीला सुद्धा हे माहिती आहे आणि जानकीला सांगायचं नसतं की सोन्याच्या कड्याबद्दल ऋषिकेशला की तिने काय केलं आहे त्याच्याबद्दल, आणि म्हणून तिने ओवीला गप्प केलेलं असतं. मग ऋषिकेश म्हणतो की काय माहिती ओवी तुला, बोल ना, तुला माहीत आहे का सोन्याच्या कडावर कसली निशाणी आहे ते? तेव्हा आता जानकीमुळे ओवी गप्प बसते आणि म्हणते की अहो बाबा, मला असं म्हणायचं होतं की तुम्हाला लवकरात लवकर पुरावा मिळू दे आणि त्यासाठी मी देवाकडे प्रे करणार आहे, बाकी मला ते सोन्याचं कडं मी नाही पाहिले बाबा. तेव्हा ऋषिकेश हसतो आणि म्हणतो की बरं ठीक आहे, तुझी इच्छा लवकर पूर्ण होऊ दे, आणि लगेच आता जानकी विषय बदलवते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की ऐश्वर्या आता हिला शर्वरीने सगळं काही पेपर्स आणून दिलेले असतात आणि तिला आता ते काही ऋषिकेशचं जे कोटेशन आहे त्याच्यातले ते जे काही अमाऊंट असते ती कमी जास्त करायची असते की जेणेकरून लिलाव होईल तेव्हा जानकी आणि ऋषिकेशला मी तोंडावर पाडेल आणि माझ्याच टेंडरबरोबर त्या डील होईल असं तिने ठरवलेलं असतं. आणि म्हणून मग तिचा प्लॅन चालू असतो. ती आता सर्व काही त्याच्यामध्ये चेंजेस करून टाकते. जानकीचा पेपर तिच्या हातात आलेला असतो, ऋषिकेशचं जे कोटेशन आहे त्याचा, आणि म्हणून तिला सर्व काही चेंज करायचं असतं. तर आता इकडे आजीचा वेगळाच प्लॅन चाललेला आहे. आजीचा वेगळाच प्लॅन चाललेला आहे. तर आजी असं म्हणते सारंगला की मी तुला जशा प्रकारे तयार केलेलं आहे तशा प्रकारे तुझा आणि ऐश्वर्याला आता लवकरात लवकर तुम्हाला तुमच्याकडे गुड न्यूज यायला पाहिजे आणि म्हणून तिचा प्रयत्न असतो आजीचा. तर सारंग एवढं छान आवरून आलेला असतो रूममध्ये, पण त्याला ऐश्वर्या म्हणते की तुमचे हे माकडचाळे आत्ताच बंद करा, तुम्हाला काहीच वाटत नाही का? तिकडे त्या ऋषिकेशने कंपनी स्थापन केलेली आहे, त्याची नवी कंपनीसुद्धा झाली आणि तिकडे तुम्हाला हे सुचते का चाळे? मला बिलकुल इंटरेस्ट नाही असं म्हणून तिने सारंगला नाराज केलेलं असतं. तरीसुद्धा सारंगने हार मानलेली नसते. पण आजी आता सारंगला म्हणत असते की काय रे सारंग, काल तू एवढा छान तयार झाला होता, मग बेडरूममध्ये काय झालं? तेव्हा आता सारंग म्हणतो की काय होणार आहे, ऐश्वर्या मला खूप ओरडली, त्यांना खूप राग आला माझा. आजी म्हणते हे काय ऐकते मी सारंग, आता थांब बघतेच मी तिला. आता आजी लगेच ऐश्वर्याला ओरडण्यासाठी जात असतात, पण सारंग म्हणतो थांब आजी, तू जाऊ नको आणि तिला काहीच म्हणू नको, ती ते ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहे. तिचं सगळं विषय फक्त हाच आहे की ऋषिकेशने कंपनी तयार केली आणि आपण काहीच हालचाल करत नाही, त्याच्यावर आता मी काय करणार आहे बरं. मग आता आजी म्हणते की तू हार मानू नकोस, आज काहीतरी वेगळा प्लॅन करू. म्हणून आता सारंग पुन्हा एकदा तयार झालेला असतो आणि आज त्याने ड्रिंकसुद्धा करायचं ठरवलेलं असतो की जेणेकरून त्याचा मूड चेंज होईल. आणि त्याने ऐश्वर्यासाठी पुन्हा एकदा बेडरूम अशी व्यवस्थित छान अशी फुलांनी सजवलेली असते आणि तो आता लाईट बंद करून तिची वाट पाहत असतो. अचानक ऐश्वर्या रूममध्ये त्याने म्हणते की हे काय, लाईट्स ऑफ कोणी केली? मग ती लाईट लावते तर पूर्ण डेकोरेशन असतं. मग आता सारंग लगेच मागून येतो आणि ऐश्वर्याला म्हणतो की हे तुमच्यासाठी, तुमचा मूड खराब होता म्हणून मी तुमचा मूड ठीक करण्यासाठी हे सर्व केलं आहे. तरीसुद्धा ऐश्वर्याच्या तोंडावर 12च वाजलेले असतात आणि बिचारा सारंग मात्र तिची वाट पाहत असतो, पण तरीही त्याला काही चान्स मिळत नाही. ऐश्वर्या काही म्हणत नाही, तिला मनवणं फार कठीण आहे हे आता सारंगला कळतं आणि म्हणून तो विषय सोडून देतो आणि पुन्हा रूममधून बाहेर निघून जातो. तर आता असं होतं की जानकीला सारखं सारखं ते सोन्याच्या कडाबद्दल आठवत असतं, कारण तिने आता ठरवलेलं असतं की ते सोन्याचं कडं जोपर्यंत मला मिळत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. कारण नाना मला आत्तापर्यंत जी गोष्ट सांगत होते त्याचा पुरावा म्हणजे ते सोन्याचं कडं आहे आणि ते कसंही करून मला मिळवायचंच आहे. कारण त्या जोगतिनीने सुद्धा मला देवळात तोच क्लू दिलेला होता की म्हणजे ते सोन्याच्या कड्यावर तुझा जे काही कुलूप चावीचं जे काही म्हणजे कौल दिलेला असतो त्या जोगतिनीने, आणि म्हणून जानकीला तो विषय आता सारखं सारखाच आठवत असतो. तर प्रेक्षकांनो, पुढे आता आजी सारंगच्या रूममध्ये जातात. आता तिथे ते कोल्ड्रिंकचे ग्लास ठेवलेले असतात. आजींना काही कळत नाही की त्याच्यामध्ये काय आहे, तर ते ड्रिंक असतं आणि त्या ते घेतात. त्यानंतर त्यांना नशा चढते आणि त्या काहीच्या काही बडबड करायला लागतात. ते आता येतात आणि ऐश्वर्या आणि सारंगलाच इकडे चिडवायला लागतात. त्यानंतर त्या ऐश्वर्याच्या साडीचा पदर त्यांच्या डोक्यावर ठेवतात आणि नाचू लागतात, गाणं गात असतात. हे पाहून तर ऐश्वर्याचा खूप संताप होतो. तर सारंग मात्र सारंगला सगळं कळालेलं असतं की हे सगळं माझ्यामुळे झालंय, कारण मी तर फक्त हे माझ्यासाठी ठेवलं होतं आणि आजीने हे काय केलं. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की काय हो आजी, काय होते काय नक्की तुम्हाला, काही पिऊन वगैरे आलात की काय, अल्कोहोल घेतलंय का तुम्ही, असं बोलते. तेव्हा आजी म्हणते मी आणि अल्कोहोल हे काय बोलतेस ऐश्वर्या तू, मला तर वाटतं तूच घेतली असशील, मी काय असं काही केलेलं नाही आहे. त्यानंतर सुमित्रा, अवंतिका आणि सौमित्रा त्यांच्या आवाजाने सगळेच आता हॉलमध्ये येतात.
तेव्हा आता आजी ऐश्वर्याला म्हणतात की काय गं, तू माझं ऐकणार नाही आहेस का? सारंग तुला मनवतोय आणि तू त्याच्यापासून लांब का जात आहेस? तू जर माझं ऐकलं नाही ना तर मी तुझं पितळच उघडं करेल. आता असं म्हटल्याबरोबर सौमित्र अवंतिकाकडे पाहतो आणि अवंतिका सुमित्राकडे. तेव्हा आता ते तिघंही विचारात पडतात. तर अवंतिका लगेच म्हणते की म्हणजे तुमचं काम ऐकलं नाही तर तुम्ही तिचं काय पितळ उघडं करणार आहे? असं ऐश्वर्याने कोणतं पितळ करून ठेवलेलं आहे असं एकदम आता विचारते आणि त्यामुळे ऐश्वर्याला धक्काच बसतो. तर सुमित्रा ह्या डोक्यालाच हात लावतात आणि मग आता ऐश्वर्याला इथे भीती वाटत असते, कारण अवंतिकाने एकदम तिला जाब विचारलेला असतो आणि त्याचं उत्तर ऐश्वर्याकडे नाही आहे. तर दुसरीकडे आता जानकी घरात काम आवरत असते आणि त्याच वेळेला शेतकरी तिथे येतात आणि जानकीला म्हणत असतात की आता आज आपलं टेंडर पास होणार आहे, त्यामुळे चला आता आपल्याला कार्यालयात जायचं आहे. म्हणून जानकी लगेच आता निघते. तिकडे कार्यालयात आल्यावरती तिला दिसतं की ऐश्वर्या आणि सारंग तिच्या अगोदरच तिथे येऊन बसलेले असतात आणि ऐश्वर्याला पूर्णपणे आज खात्री झालेली असते की आता हे टेंडरमध्ये फक्त माझं नाव अनाऊन्स होईल आणि मी जानकीला हरवेल, म्हणून ते एकदम एक्सायटेड असते. तर इकडे आता अनाऊन्सिंगसाठी एक माणूस स्टेजवर उभा असतो आणि तो आता ते कोटेशनचं जे काही टेंडर असतं ते वाचत असतो आणि म्हणतो की आता फक्त दोनच कंपन्या आम्ही चूज केलेल्या आहेत आणि तो आता कंपन्यांची नावं घेणार असतो. तेव्हा आता ऐश्वर्या ही जानकीकडे पाहत असते आणि तिला खूप हवेत असल्यासारखं वाटत असतं, कारण शर्वरीने तिला ते फोटो दिलेले असतात आणि म्हणून कोटेशनमध्ये पूर्ण चेंजेस करून तिने ते नवीन असं लेटर सादर केलेलं असतं आणि त्यामुळे तिला खात्री असते की ह्या वेळेला माझंच नाव तो अनाऊन्स करेल आणि म्हणून तिला काहीच भीती वाटत नसते. इकडे मात्र जानकी आणि ऋषिकेशला खूप भीती वाटत असते, कारण ऋषिकेश हा जानकीला म्हणत असतो की तुला अजूनही विश्वास नाही आहे, पण मला तर हेच वाटतं की शर्वरी आपल्या घरात नक्कीच काहीतरी काम करण्यासाठी आली होती आणि मला पक्का माहिती आहे की तिने ऐश्वर्याचं ऐकून ते कोटेशनचे फोटो काढले असतील आणि ते कोटेशनमध्ये नक्कीच काहीतरी त्यांना बदल करायचा असेल आणि म्हणून शर्वरी आपल्या घरी आली होती. बाकी मला माहिती आहे की दुसरा काहीच विषय नाही आहे, शर्वरी इथे तिच्या फायद्यासाठी आली होती. आणि मग आता त्यांना तेच तेच बोलणं आठवत असतो. आता अनाऊन्स केल्यानंतर सर्वात आधी जानकीच्याच कंपनीचं नाव घेतलं जातं आणि ऐश्वर्या मात्र तिला धक्काच बसतो. जानकी लगेच 2 रुपयाचा नाणं घेते आणि ऐश्वर्याला म्हणते की हे 2 रुपयाचं नाणं एक दिवशी तू माझ्या पायाजवळ फेकलं होतंस, पण आज मग तुला त्याची जाणीव झाली का? कारण फक्त 2 अंकांनी तुझा जो काही कंपनीचा डील आहे ते रद्द झालेला आहे. ह्या 2 रुपयाला किती व्हॅल्यू आहे ते तुला आज कळालं का? असं म्हणून ऐश्वर्याला आता ती पूर्णपणे सगळ्यांसमोर तिला आता एकदम तोंडावरच पाडते. जानकी आणि ऋषिकेश आनंदात निघून जातात. इकडे मात्र सारंग आणि ऐश्वर्याचं पूर्णपणे त्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते, कारण त्यांना काहीच मिळत नाही आणि तिचा प्लॅनसुद्धा फ्लॉप झालेला असतो. म्हणून ती घरी येते ना तिचा खूप संताप होतो. ती म्हणते की मी जे केलं होतं त्याचं काय झालं? शक्यच नाही आहे, मी टेंडर बदललेलं होतं, मग हे असं घडूच कसं काय शकते? तिला स्वतःवरच विश्वास नसतो. प्रेक्षकांना असं जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे, पाहायला विसरू नका घरोघरी मातीच्या चुली. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. भेटूया उद्याच्या भागामध्ये. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.